मी सोमवार दिनांक दोन तारखेला मी संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान ह्या महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले. हा माणूस ह्या माणसाला मी त्या तरीही त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं. हा बोलतो मारवाडी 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 में बात करने का.
सब सॉरी.
मी याला तीन वेळा विचारलं, क्यू क्यू क्यू, तीन वेळा विचारलं, तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया है तो मारवाड़ी में बात करने का, मराठी में बात करने का नहीं. अभी मुंबई बीजेपी का, मुंबई मारवाडी का.
अरे सॉरी बाबा,
तर आता ह्याच्यावर तोडगा काय?
सॉरी बाबा,
मला मला ह्या बाबतीत आता मा मलाही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि भगिनींसाठीही न्याय पाहिजे. आणि आम्हाला आता ह्या आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे. आणि मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते, तर लोढा साहेबांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं की ये हमारे में झगडा लगाने का काम कर रहे हैं. तर आता मी यांना उत्तर काय द्यायचं?
सॉरी भगिनी,
आणि
बोला.
आणि ह्या लोढा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणतात मी यांना ओळखत नाही. म्हणजे हा प्रश्न कुठे गेला? मी ओळखत नाही. तुम्हाला ओळखच पाहिजे का? तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का? म्हणजे ह्या मलबार हिलमधला प्रत्येक नागरिक तुमचा ना, मग त्यांची कंप्लेंट तुम्ही ऐकून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कोणी करायचा?
सॉरी भगिनी.